नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त.
धिक्कार असो. अदानी कंपनीचा धिक्कार असो.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव द्यावे या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने शिवसेना नेते बाळ माने यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी पनवेल शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अशी भव्य कार रॅली काढण्यात आली. या रॅलीला स्थानिक भूमिपुत्र तसेच ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. शेकडो नागरिक आपल्या वाहनांसह सहभागी झाले. मात्र विमानतळावर पोहोचताच पोलिसांनी आपल्या आदेशानुसार मोर्चा रोखण्यात आला. काही काळात वातावरण तणावग्रस्त झाल्यानंतर पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी सुसंवाद साधत परिस्थिती हाताबाहेर जाण्यापासून रोखली. यावेळी मोर्चेकऱ्यांनी 10 लोकांना विमानतळ व्यवस्थापन कार्यालयापर्यंत जाण्याची व्यवस्था करण्यात आली आणि प्रकरण काही काळासाठी शांत झाले. मात्र एअरपोर्ट अथॉरिटी अर्थात अदानी समूहाचे मुख्याधिकारी श्री शर्मा हे या ठिकाणी उपस्थित न राहिल्यामुळे शिवसैनिकांचा हा अपमान त्यांना सहन झाला नाही आणि शिवसैनिकांनी आपला झंझावत दाखवत या ठिकाणी निवेदन न देताच मागच्या पावलांनी मागे फिरत आता निर्णय मातोश्रीवर होईल, अन्यथा येत्या 30 तारखेला उद्घाटनाचा कार्यक्रम शिवसेना स्टाईलने उधळण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी शिवसेना उपनेते माजी आमदार सुरेंद्रनाथ माने साहेब, उपनेते बबनदादा पाटील, संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, शिवसेना जिल्हा प्रमुख रायगड शिरीष घरत साहेब, जिल्हा प्रमुख मनोहर शेठ भोईर, जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, महानगर समन्वयक दीपक घरत, महानगर प्रमुख अवचित राऊत, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर बडे, तालुका प्रमुख संदीप तांडे, तालुका प्रमुख महेंद्र गायकर, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संतोष ठाकूर, शहर प्रमुख प्रवीण जाधव, यतीन देशमुख, प्रदीप केणी, गुरु म्हात्रे, सदानंद शिर्के, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका सौ दीपश्री पोटफोडे, सौ सुवर्णा जोशी, उपजिल्हा संघटिका सौ रेवती सकपाळ, तालुका संघटक सौ अनिता डांगरकर, महानगर संघटक सौ लीना गरड, युवासेना जिल्हाधिकारी पराग मोहिते, उपजिल्हाधिकारी नितीन पाटील, विधानसभा अधिकारी अजय पाटील यांसह शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होते.
तुम्ही आज आमंत्रण आलेला आहात मोर्चाला, काय मागणी आहे आणि मागणी पूर्ण झाली तर काय पुढची भूमिका असेल तुमची?
आज दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी आम्ही इथे सगळेजण एकत्र आलेलो आहोत. त्यानिमित्त आम्ही आज असं सांगू इच्छितो की दिबा पाटील साहेबांचं नाव तर दिलंच पाहिजे, कारण त्यांनी जे आंदोलन उभं केलं होतं, त्यांनी जो लढा दिला आणि जो भूमिपुत्रांना त्याचा फायदा झाला, तर खरोखरच ते याचे हक्कदारच आहेत की या विमानतळाला जे नाव आहे ते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचंच दिलं पाहिजे. आणि दुसरी शिवसेनेची मागणी अशी असणार आहे की इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीत सहभागी केलंच पाहिजे. कारण असं की एवढा मोठा इंटरनॅशनल एअरपोर्ट जर होतोय तर खरोखर इथल्या स्थानिक नेत्यांना किंवा स्थानिक लोकांना डावलून बऱ्याच गोष्टी केल्या जात आहेत, त्या सगळ्यांच्या समोर आहेतच.
तर आमची अशीच मागणी राहील की स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं या विमानतळाला नाव दिलं पाहिजे आणि स्थानिकांना, स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना इथे नोकऱ्या 100% दिल्याच पाहिजेत. पण फक्त मला थोडीशी खंत अशी वाटते की खरोखर ज्यांना सिडकोचा खरोखर फायदा झालेला आहे त्या इथले जे स्थानिक लोक आहेत त्यांनी हजारोंच्या नाही तर लाखोंच्या संख्येने उपस्थित राहायला पाहिजे. कारण दिबा पाटील साहेबांचा जो लढा आहे तो छोटा लढा नसून खूप मोठा लढा होता आणि तो लढा, त्या लढ्याचा जो लढा दिलेला आहे त्याचा खरोखर आपण इथे सन्मान केला पाहिजे आणि त्यासाठी सर्व स्थानिक नेत्यांनी किंवा स्थानिक जनतेने इथे हजर राहणं गरजेचं होतं. धन्यवाद.
शिवसेना
जिंदाबाद.
आता जी सत्ताधारी आमदार आहेत ह्यांनी जो स्मार्ट पनवेलचा विकास.
आपण इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आपल्या पक्षातर्फे आम्ही सर्वजण पनवेलकर आणि स्थानिक भूमिपुत्र येथे आज दिबा पाटील, लोकनेते दिबा पाटील यांच्या विमानतळ नामकरणासाठी आणि त्यांचंच नाव इथं देण्यासाठी आपण इथे सर्वजण आज जमलेलो आहोत. तरी आपण ज्या प्रश्नाचं उत्तर देतो, ज्याने आज इथं बोला स्मार्ट सिटी आज अख्खा पनवेल खड्डेमय आहे. लोकांना पाण्याचा प्रॉब्लेम आहे. कुठे तुम्ही गाडी चालवाल तिथे खड्डा नाही असेल तिथे परत नाही. इथे खड्डा नाही ने हे दाखवा, असे चित्र दाखवा, अशी परिस्थिती इथली पनवेलकरांची आहे. पाण्याचा प्रश्न आहे आणि आपले आमदार आजपर्यंत कोणते काम जर कोणतं केलं असेल तर एक काम दाखवा आमदारांनी आणि तुम्हाला जे सांगेल तसं आमदार बाबा कुठे आहेत, गायब झाले, फक्त इलेक्शनलाच येतात आमदार, एवढंच आमदारांचं काम राहिलेलं आहे. आमदारांनी आजपर्यंत कोणतंच काम केलेलं नाही. तरी आज हे विमानतळासाठी दिबा पाटील यांचंच नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे देण्यात यावे एवढंच मी आवाहन करतो. आणि आता जे नवी मुंबई विमानतळ जे आहे ते लोकांना खरोखरच वाटतं हे विमानतळ आपले पंतप्रधान, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचंच नाव मला वाटतं देण्यात येईल असंही लोकांना गृहीत धरता येत आहे. तरी नवी मुंबई महानगर विमानतळाचं नाव हे लवकरात लवकर त्यांनी दिबा पाटील हे नाव देण्यात यावं एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील साहेबांचं नाव देऊ नये या पण विचाराचे होते. बालासाहेबांचं नाव द्यावा असा एकनाथ शिंदेनी प्रस्ताव मांडला होता. आम्ही सर्वोपरे, कारण दिबा पाटील साहेब आणि बाळासाहेब ठाकरे आम्हाला वडिलांसारखे आहेत. बाळासाहेबांचे आमचे वडील आहेत, दिबा पाटील पण त्याचे आहेत. ज्या दिबा पाटलांनी या जनतेसाठी, प्रकल्पासाठी आम्हाला चांगले मोबाईल हातात घ्यायला फिरवले, 2-2 कोटीच्या गाडीत फिरवले, त्यांचं नाव असणं आवश्यक आहे. ते रस्त्यावर आल्यानंतर आम्ही माघार घेतली.
एवढा मोठा नेता कोण होऊ शकत नाही उद्धव साहेबांसारखा, का वडिलांचं नाव मागे टाकून दिबा पाटलांच्या नावाला पाठिंबा दिला. नुसता पाठिंबा नाही तर कॅबिनेटमध्ये त्यांनी निर्णय घेतला, कॅबिनेटमध्ये डिसिजन घेतला आणि तो डिसिजन घेतल्यानंतर ही आमची सत्ता गेली. ही मंडळी सत्तेवर आल्यावर यांनी आता परत 3 वर्षे काय केलं? मी जाहीर भाजपला आवाहन केलं होतं, आमदार खासदार मंत्र्यांना, तुम्ही दिबा पाटला साहेबांचं नाव द्या, तुमचा जाहीर सत्कार शिवसेनेतर्फे केलं जाईल. ते तर होत नाही, पाटील साहेबांचं नाव दिलं जात नाही. एकीकडे ज्यांच्या जमिनीवर प्रकल्प उभा आहे, विमानतळ उभा आहे, त्या पोरांना नोकरीचं नाव नाही. 6-6 महिने झाले, 7-7 महिने झाले, इंटरव्ह्यू घेऊन ठेवलेले आहेत ना, माणसं फक्त भरतीला बाहेरचीच आणली जातात. आणि त्याचा निषेध आता आम्हाला काही पत्रकारांनी विचारलं, काल बालामामाने काढलं, तुम्ही आमचा मोर्चा पूर्वनियोजित होता, 7 तारखेला सामनामध्ये जाहीर झाला होता आणि बाल्यामामाचा विषय दिबा पाटील साहेबांना विमानतळाला नाव द्यायचं होतं. आमचा त्याचबरोबर विषय आहे प्रकल्पग्रस्त पोरांना पहिला नोकऱ्या द्या, पहिला नोकऱ्या द्या, मग विमान उडवा, हे आमचं म्हणणं आहे. आणि ते सांगण्यासाठी आता एकदा शिवसेना उतरली की तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला लक्षात आहे, लक्षात चष्मा काढून सांगतो. तर ते बिलात गेले दाना एखादी रस्ता आहे ना तुम्हाला. ज्या वेळेला आमची सत्ता होती आम्ही थोडाफार हे केला होता, पण आता तुम्हाला वन हँड दिले, थांबलेत का? मागच्या व्हिडिओ कशाला फिरवतात तुम्ही? बिलात का बसले? ना तो भूमिपुत्रांचा मोर्चा होता आणि त्या मोर्चामध्ये हा मोर्चा आमचा अगोदर आम्ही जाहीर केला होता. 7 तारखेचा सामना बघा, माझ्या गाडीत आहे. आज 7 तारखेच्या सामन्यात हा मोर्चा जाहीर झालेला होता.
दादा, मागण्या पूर्ण तुम्ही पुढच्या.
शिवसेनेची भूमिका माहित आहे, एसी झेडके तोडफोड.
तर मी आत्मदहन करेन. आज माझा त्यांना सवाल आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आठवण करून देण्याकरता आलोय. या ठिकाणी मग अडाणी कंपनीचे लोक असतील, प्रतिनिधी असतील किंवा सिडकोचे प्रतिनिधी असतील, कुठल्याही परिस्थितीत माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं ठराव केलेला आहे की लोकनेते, माजी खासदार, माजी आमदार आणि ह्या भागाचे भूमिपुत्र ज्यांनी सर्वसामान्य भूमिपुत्राला न्याय दिला, आपलं आयुष्य खर्च केलं, त्या कैलासवासी दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे. ही सर्वपक्षीय सर्व पक्षाच्या लोकांची यापूर्वीची भूमिका होती, आज ती कुठेही बदलता कामा नये. आणि म्हणून आज शिवसेनेचे सगळे पदाधिकारी बबनदादा पाटील, शिरीष शेठ गडर, मनोहर शेठ भोईर, प्रसाद दादा भोईर, सर्व महिला आघाडी, सर्व युवा सेना या सगळ्या परिसरातील भूमिपुत्रांच्या वतीनं आज आम्ही आलोय. काल आम्ही दूरदर्शनवर काही ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीडियावर पाहिलं की या ठिकाणी सिडकोच्या एमडीनी असं सांगितलं की येत्या 30 तारखेला सप्टेंबरला या विमानतळाचं आदरणीय या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन होण्याचा घाट त्यांनी घातलाय. माझा या ठिकाणी सिडकोच्या एमडीना सवाल आहे, हा कुठला पनवेलचा एसटी स्टँडचं उद्घाटन करायचं आहे का? हा आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, याच्याकरता आंतरराष्ट्रीय नॉर्म्स आहेत. तुमचा विमानतळ परिपूर्ण झालाय का? आमचा पहिला सवाल आहे. या विमानतळाला लँडिंग आणि टेकऑफ नंतर येणारे जे जाणारे प्रवासी आहेत यांच्याकरता या MMR रिजनमध्ये रोड कनेक्टिव्हिटी, मेट्रो कनेक्टिव्हिटी नाही आहे. मी मगाशी असं म्हटलं होतं, एखादा दुबईतून प्रवासी विमानातून 2.5 तासामध्ये येईल, पण इथून जरी BKCला जायचं झालं तर त्याला 2 तास पुरणार नाहीत, कारण रोड कनेक्टिव्हिटी झालेली नाही. जे फ्लायओव्हर या ठिकाणी चालू आहेत त्याला क्युरिंग चालू नाही, त्याचा दर्जा बरोबर नाही आहे. आमचा सवाल आहे, कोणासाठी घाई करताय? विकसित भारत व्हायचा आहे तुम्हाला वाटतं, आम्हालाही वाटतंय, परंतु या ठिकाणी सवंग लोकप्रियतेसाठी इथल्या भूमिपुत्रांच्या भावनेला तुम्ही त्यांचा नकार देऊ नका किंवा भावनांचा अपमान करू नका. 30 तारखेचं विमानतळाचं उद्घाटन जरूर तुमच्या हस्ते करा, परंतु ते 30 तारखेला करायचं नाही. दिबा पाटील साहेबांचं नाव दिल्याशिवाय आम्ही रायगडची जनता या ठिकाणी तुम्हाला उद्घाटन करायला देणार नाही. म्हणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमचे सहकारी बबनदादा पाटील, माजी या ठिकाणी जे आमदार होते मनोहर शेठ भोईर, त्याचबरोबर प्रसाददादा भोईर, आमचे जिल्हा प्रमुख शिरीष शेठ घरत, सुरेंद्र म्हात्रे, महिला आघाडी आमच्या घरट मॅडम, जिल्हा महिला आघाडीचे सगळे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, असं आमचं शिष्टमंडळ पूर्वनियोजित आम्ही या ठिकाणी कळवलं होतं, आम्ही भेटायला येतोय आणि आज या ठिकाणी आम्ही आलो होतो. परंतु फार व्यस्त कार्यक्रमामध्ये इथले जे कोण कॅप्टन शर्मा नामक एक आहेत, हे महाभाग रत्नागिरीमध्ये पण आमच्या होते, JSW कंपनीमध्ये, तिकडनं त्यांना जावं लागलं होतं. ते आज अडाणी कंपनीचं नेतृत्व करतायत. त्यांना कदाचित बहुतेक कमीपणा वाटला असेल की आमच्याबरोबर चर्चा करण्याकरता, तर त्यांचे कोणतरी 2-4 प्रतिनिधी निवेदन घेण्याकरता पाठवले होते. त्यांना मी आठवण करून दिली की हा जो नवी मुंबई विमानतळ होऊ घातलेला आहे, आदरणीय आमचे नेते पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आवश्यक लागणाऱ्या परवानग्या या सगळ्या उद्धवजींच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला महाराष्ट्र सरकारने दिलेल्या होत्या. परंतु आज उद्धवजींचे आम्ही सगळे प्रतिनिधी या ठिकाणी आलेलो आहोत, त्यामुळं कॅप्टन शर्मांना या ठिकाणी इन्सल्ट वाटला असेल की आमच्याबरोबर ते काय बोलणार.
आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. आमचं निवेदन आम्ही दिलेलं नाही आहे.
परत घेऊन चाललोय.
मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, इथल्या भूमिपुत्र हक्कांचा, सगळ्यांचा भूमिपुत्रांचा हा अपमान आहे. आणि पूर्वनियोजित कळून सुद्धा हे माजोरी अधिकारी अदानीच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर यांना असं वाटतंय की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जे सरकार आहे ते सरकारच आम्हाला पुरं पडणार आहे. परंतु आज या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो, आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी हे निवेदन आमचं देत नाही ते आम्ही, त्यामुळे आम्ही परत चाललोय. आणि त्यांनी या ठिकाणी असं म्हटलं गेलं की जर आमचे नेते माजी केंद्रीय मंत्री गीते साहेब आले असते तर ते येणार होते. आज आमचा तुम्हाला निरोप आहे, ह्याच्या पुढे तुम्हाला चर्चा करायला मातोश्रीवरच यावं लागेल उद्धव साहेबांना भेटण्याकरता. आणि 30 तारखेला या ठिकाणी यांनी काहीतरी घाट घातलेला आहे विमानतळाचं उद्घाटन. आज शिवसेना म्हणजे काय आम्ही दाखवू. इथले सगळे भूमिपुत्र आम्ही आज या ठिकाणी इशारा देतोय की ज्या प्रकारे आज आमचा अपमान या ठिकाणी केलेला आहे, हा आमचा अपमान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नसून हा तमाम हजारो लाखो भूमिपुत्रांचा आहे की ज्यांनी या ठिकाणी या प्रकल्पाकरता मदत केली. हा अपमान आमच्या शिवसेनेचे सर्वोच्च प्रमुख असलेले माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांचा आहे. आणि म्हणून धिक्कार आम्ही या ठिकाणी या अदानी कंपनीचा करतोय, सिडकोचा करतोय. आणि या पुढची लढाई करता तुम्ही तयार राहा, आम्ही इशारा निमित्ताने.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.